udhhav thakrey यांच्या नागपुरातील टीकेला आता मुख्यमंत्री eknath shinde यांनी एक्सपोस्ट करत उत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. काही नेते हताश आणि हरलेल्या मानसिकतेचे संघटना चालवत आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर eknath shinde यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. काही नेते हताश आणि हरलेल्या मानसिकतेचे संघटना चालवत आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा या मागणीसाठी हातात कटोरा घेऊन दिल्लीचे उंबरे झिजवणं ही भीक असते. वसुली प्रकरणात तुरुंगात जाऊन आलेल्या आणि शेतकऱ्यांची बँक गेली म्हणून न्यायालयानं शिक्षा ठोठावलेल्या लोकांच्या बाजूला बसून भ्रष्टाचाराबद्दल बाता करण्यासारखा कोडगेपणा नाही. लोकांना काहीच देऊ शकणार नाहीत असं त्यांनी कबूल करून टाकलं, ते बरं केलं, अशी एक्सपोस्ट आपण ही पाहतोय मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेली आहे. कुणालाच काही देण्याचं यांना माहीतच नाही, त्यांना फक्त घेणं माहिती आहे, त्यांच्याकडे दानत नाहीच असं मुख्यमंत्री eknath shinde म्हणतात. आमच्या लाडक्या बहिणींना दिलेले 1500 रुपये सुद्धा तुमच्या डोळ्याला टोचतात. बहिणीला ओवाळणी देण्याची संस्कृती सुद्धा यांना मान्य नाही का, असा सवाल त्यांनी या ट्विटद्वारे उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळेच आता मिळतात अगदी तेवढे पैसेही बहिणींना देणार नाही असं हे सांगतात. त्यांची महिला वर्गाबद्दलची आस्थाही त्यांच्या हिंदुत्वासारखीच बेगडी आहे. कोविड रुग्णांच्या तोंडची खिचडी खाणाऱ्या, बॉडी बॅगमधूनही कमिशन ओरपळणाऱ्या लोकांनी भ्रष्टाचार हा शब्द बोलण्याची हिंमत करावी. राज्यातील पायाभूत सुविधांना गती देण्यासाठी केंद्र सरकारकडून मिळणारा पाठिंबा आणि सढळ हाताने होणाऱ्या मदतीला भीक म्हणून संबोधत हेटाळणी करणारे, विरोध करणारेच खरे महाराष्ट्राचे द्वेष्टे आहेत असं आता मुख्यमंत्री eknath shinde म्हणतायत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा तुम्ही केली, मात्र पैसे आमच्या सरकारनं दिले हे ध्यानात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यावर बोलण्याची आपली पात्रता आहे का, हे जरा काही जणांनी आरशात बघावं. बाळासाहेबांनी राजकारण आणि हिंदुत्वाची गल्लत केली असं बोलणाऱ्यांना त्यांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार तरी उरला आहे का, असा सवाल मुख्यमंत्री eknath shinde यांनी उपस्थित केलेला आहे. हिंदुत्व हा शब्द आता त्यांच्या तोंडात शोभतच नाही अशी त्यांनी एक्सपोस्ट केली आहे. निवडणुकीला घाबरणाऱ्यांनी डिपॉझिट जप्त करण्याची भाषा तर करूच नये, अन्यथा निवडणुकीच्या रिंगणात उतरावं. महाराष्ट्र हा कणखर रांगड्या राकट लोकांचा देश आहे. इथं असे माझी बाहुली हरवली, माझी सावली हरवली म्हणून भोकाड पसरणारे नेते लोकांना आवडत नाहीत. या घरबशांना लोक पुन्हा कायमचे घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत.
भाजपाचं हिंदुत्व मान्य आहे का असा प्रश्न नागपूरमध्ये सरसंघ चालकांना विचारला गेला. तुम्ही तुमच्या शिवसेनेचं हिंदुत्व बासनात बांधलं ते आधी लोकांसमोर कबूल करा, अशी एक्सपोस्ट मुख्यमंत्री eknath shinde यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे.